तर दुसरीकडे Manoj jarange पाटलांच्या विरोधात आता राष्ट्रीय OBC महासंघ मैदानात उतरलाय. OBC महासंघानं जरांगे पाटलांच्या मागण्यांना विरोध करत उपोषण करण्याची घोषणा केलेली आहे. तर गरज पडल्यास मुंबईतही येणार असल्याचा इशारा OBC महासंघानं दिलेला आहे. पाहूयात. Manoj जरांगेंच्या ओबीसीतून आरक्षणाच्या मागणीला राष्ट्रीय OBC महासंघानं कडाडून विरोध केलाय. मराठा समाजाला सरसकट OBC मधनं आरक्षण देण्याची मागणी करत जरांगेंनी मुंबईकडे कूच केली. मात्र जरांगेंच्या या मागणी विरोधात आता OBC महासंघ आक्रमक झालाय. जरांगेंच्या मागण्यांचा विचार केल्यास आम्ही देखील मुंबईत धडकणार असा थेट इशाराच OBC नेते babanrao taiwade यांनी दिलाय. OBC समाजाच्या मागण्यांसाठी नागपूरच्या संविधान चौकात आंदोलन करण्यात येणार आहे.
30 तारखेपासून नागपूरला साखळी उपोषणाला सुरुवात करतो आहे. यानंतर आज हे पदाधिकारी सर्व आपापल्या जिल्ह्याच्या ठिकाणी जातील, तिथे नियोजन करतील आणि ज्या ज्या जिल्ह्याच्या ठिकाणी शक्य होईल त्या त्या जिल्ह्याच्या ठिकाणी सुद्धा साखळी उपोषण होईल आणि त्या माध्यमातून लोकांमध्ये जागृती निर्माण करून येत्या काही काळामध्ये गरज वाटली तर आम्ही मुंबईकडे कूच करण्याचा एक ठोस निर्णय घेऊ आणि त्याप्रमाणे मग तालुका तालुका, गावागावा, जिल्हा जिल्ह्याच्या ठिकाणी जाऊन लोकांना तयार करून एका ठरलेल्या तारखेला गरज पडली तर आम्ही मुंबईकडे सुद्धा कूच करू.
दोन्ही समाजाला माझी विनंती आहे की शासन दोन्ही समाजाच्या हिताचा विचार करेल. कुठल्याही समाजाला दुसऱ्या समाजासमोर आणण्याचा शासनाचा हेतू नाही. त्यामुळे कोणावर अन्याय करून कोणाला देण्याचा प्रश्न नाही आहे. दोघांचेही प्रश्न आम्ही सोडवणार आहोत. त्यामुळे OBC समाजानेही हे लक्षात ठेवावं की कुठेही त्यांच्यावर अन्याय आम्ही होऊ देणार नाही आणि मराठा समाजाने हे लक्षात घ्यावं की आम्हीच सोडवल्यात सगळे प्रश्न, दुसरे कोणी सोडवल्यात.
जरांगे पाटलांप्रमाणे OBC महासंघानं देखील सरकारकडे अनेक मागण्या केल्या. मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यास OBC महासंघाचा विरोध आहे. सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्याच्या मागणीलाही OBC महासंघाचा विरोध आहे. OBC समाजाच्या आरक्षणाला कोणताही धक्का न लावण्याचं आवाहन करण्यात आलंय. एकीकडे बबनराव तायवाडेंनी ओबीसींवर अन्याय होत असल्याची भावना व्यक्त करत उपोषणाचं हत्यार उपसलं. दरम्यान त्यांच्या या आंदोलनाला इतर OBC संघटनांनी देखील समर्थन दिलंय. तर दुसरीकडे मराठा समाजाला सरसकट ओबीसीतनं आरक्षण देणं शक्य नसल्याचं रामदास आठवलेंनी म्हटलंय.
राज्यात अनेक अनेक वेगवेगळ्या संघटना आंदोलन करतील. नक्कीच आम्ही जरी आता आम्ही धावते पळते याच्यामध्ये असल्याच्या नंतर जिथं शक्य झालं तिथं नक्कीच त्या आंदोलनात सहभागी व्हायला सुद्धा आम्ही काही हरकत नाही. परंतु आमचे आम्हाला मानणारे आमचे कार्यकर्ते असतील आणि खरं तर सगळ्याच OBC बांधवांनी जिथं OBC महासंघाचं हे असेल तिथं आपल्या परीनं तिथं गेलं पाहिजे आणि प्रत्येकाने तिथं साथ दिली पाहिजे. पुढे जर OBC सोबत धोका जर झाला किंवा होत असेल तर नक्कीच या राज्यभरात संघर्ष यात्रा आपण काढणार आहोत आणि त्या दिशेने येणाऱ्या काळात लवकरच पाऊल उचललं जाईल. परंतु तोपर्यंत तायवाडे साहेबांनी जो निर्णय घेतला तो अतिशय योग्य.
मराठा समाजाला आरक्षण देताना OBC समाजावर अन्याय नको.
अशी आमची भूमिका आहे. जरूर आंदोलन करण्याचा अधिकार माननीय जरांगे पाटील यांना आहे. मी त्यांना जाऊन मध्यंतरी जाऊन भेटून आलो आणि त्यांचा जो आग्रह आहे की ज्यांच्या कुणबी त्यांच्या नोंदी आहे त्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे, त्यांच्या मताशी आम्ही सहमत आहोत. पण सर्व मराठ्यांना OBC म्हणणं हे थोडं शक्य होणार नाही आहे.
मराठा आणि ओबीसींच्या संघर्षावरून महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी काँग्रेसवर हल्लाबोल केलाय. ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण द्यावं ही काँग्रेसची भूमिका आहे का, असा सवाल बावनकुळेंनी केलाय.
काँग्रेसनी सांगितलं पाहिजे की होय, ओबीसीचं आरक्षण कमी करा, होय, 18 पगड जातीचं आरक्षण कमी करा, या राज्यातल्या 353 जाती ज्या मागास आहेत त्यांचं आरक्षण कमी करा, हे सांगितलं पाहिजे. काँग्रेसनी कमी करणार आहे. काँग्रेसने आपली स्पष्ट भूमिका व्यक्त केली पाहिजे. आमचं म्हणणं असं आहे की तुम्ही मराठा समाजाला आरक्षण देताना कुठल्याही समाजाला SC ST OBC आरक्षण कमी करू नका.
जरांगे पाटलांनी केलेल्या मागण्यांनंतर OBC आणि मराठा असा संघर्ष निर्माण होण्याची शक्यता आहे. ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण देण्याची मागणी जरांगेंनी केली आहे. तर जरांगेंच्या या मागणी विरोधात राष्ट्रीय OBC महासंघ आक्रमक झालाय. त्यामुळे OBC आणि मराठा पुन्हा एकदा आमने सामने येण्याची चिन्ह आहेत. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.